नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नांदेड शहरातील देवकृपा लॉन्स येथे दिनांक दहा मार्च रोजी सातवे अखिल भारतीय एकदिवसीय गुरु रविदास साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः साहित्य संमेलनानिमित्त तरोडा नाका ते देवकृपा लॉन्सपर्यंत ढोल ताशांच्या गजरात ग्रंथ शोभायात्रा काढण्यात आली. यात महामानवांचा जयघोष करत अनेक साहित्यिक विचारवंत सहभागी झाले होते. ग्रंथ शोभायात्रेनंतर संमेलनस्थळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी महामानवांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले व दीप प्रज्वलित करून या साहित्य संमेलनाची सुरुवात करण्यात आली. संमेलनाच्या अध्यक्षपदी सुधाकर जोगळेकर तर स्वागत अध्यक्षपदी बालाजीराव सोनटके यांची उपस्थिती लाभली होती. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला. या साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून अनेक साहित्यिक, विचारवंत, कवी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, नरसिंहराव सूर्यवंशी यांच्यासह आयोजन समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
आज या नांदेड शहरामध्ये राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी सावित्रीबाई फुले साहित्य नगरीमध्ये देवकृपा लॉन्स, पूर्णा रोड, नांदेड या ठिकाणी सातवं अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन यशस्वीरित्या संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथयात्रेने तरोडा नाका नांदेड या ठिकाणावर करण्यात आली. ही वाजत गाजत महामानवांचा जयघोष करीत आणि महामानवांना अभिवादन करून या ठिकाणी या ग्रंथयात्रेचं आगमन या देवकृपा हॉलमध्ये झालं आणि त्यानंतर मग उद्घाटनाच्या सत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे साहित्यिक, वक्ते, विचारवंत, लेखक, कवी यांची उपस्थिती या ठिकाणी होती. या संमेलनाचं उद्घाटन इंजिनियर डी टी शिपणे, जे अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि जे स्वागताध्यक्ष आहेत माननीय बालाजीराव सोनटके, हे स सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत, तर त्यांच्या स्वागताध्यक्षाखाली आणि निमंत्रक म्हणून माननीय नरसिंहरावजी सूर्यवंशी यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं संयोजन केलं आणि सर्व सहकारी कार्यकर्ते यांच्या टीमनं आजचं हे साहित्य संमेलन यशस्वी केलेलं आहे.
हे जे सातवं साहित्य संमेलन भरत आहे, गुरु रविदास साहित्य संमेलन, ह्या साहित्य संमेलनातून हा जो दलित पीडित शोषित समाज जो आहे आणि विशेष करून चर्मकार समाज, ह्या चर्मकार समाजाला आजपर्यंत व्यवस्थेने दिशाहीन ठेवलेलं आहे.
तो समाज पूर्णपणे हिंदुत्ववादी विचारातनं, मनुवादी विचारातून भरकटलेला होता. त्याला त्याच्या महापुरुषांचा इतिहासच माहीत झालेला नव्हता आणि त्या महापुरुषांचा इतिहास त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम असे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून केलं जातं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ज्या समाजाला स्वतःचा इतिहास माहीत होत नाही तो समाज कधीही इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ह्या गुलामाला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून द्या, म्हणजेच तो तो गुलाम त्याच्यावर लादलेल्या गुलामीच्या विरोधात बंड करून उठेल. अशा पद्धतीचं आम्हाला आमच्या समाजाला नक्की तू कुठं निघाला आहेस आणि तुला कोण अशा पद्धतीने व्यवस्थेमध्ये भरकटून ठेवलेलं आहे ह्याची जाणीव तू करून घे, हे सांगण्यासाठी आम्ही अशा साहित्य संमेलनाचा वापर करून त्यांना जागृत काम करणार. यु युवकांना संदेश देण्याचा आमचा मुख्य संदेश असा आहे की युवक हा आज पूर्णपणे म्हणजे ही जी बाबासाहेब आंबेडकर यांच्या नंतरची तिसरी जी पिढी आहे ही शिका, संघटित आणि संघर्ष करा ह्यातला शिका जो आहे हा त्यांनी विसरलेला. म्हणजे शिक्षण हे नुसतं व्यव म्हणजे पोट भरण्याचं साधन म्हणून बघत आहेत, वैचारिक लेवलला ते गेलेले नाहीत. आणि आम्हाला शिकाचा अर्थ वैचारिक लेवलला त्यांनी शिक्षण म्हणजे आपला इतिहास जाणून घेणं आणि आपलं प्रगती कसं करता येईल ह्याच्यासाठी शिक्षणाचा वापर कसा करता येईल हे श आम्ही युवकांना सांगणार आहोत अशा साहित्यात.